लोकनिर्णय MAHARASHTRA चा. श्रोते हो, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी राज्यात सुरू झाली आहे. राज्यातल्या लोकसभा मतदारसंघातील परिस्थिती कशी आहे, कुठून कोण निवडणूक रिंगणात उतरलंय, निवडणूक लढवण्याविषयी उमेदवारांची भूमिका काय, राजकीय विश्लेषकांचं मत काय, स्थानिकांच्या अपेक्षा काय, याचं विश्लेषण करणारा कार्यक्रम लोकनिर्णय MAHARASHTRA चा आकाशवाणी आपल्यासाठी घेऊन आली आहे. या अंतर्गत आज आपण ऐकणार आहोत चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा.
वनसंपदा तसंच खनिज संपत्तीनं नटलेल्या चंद्रपूर लोकसभा क्षेत्रात चंद्रपूर जिल्ह्यातील चंद्रपूर, राजुरा, बल्लारपूर, वरोरा आणि यवतमाळ जिल्ह्यातील वणी, आर्णी या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा मागोवा पाहता गेल्या चार लोकसभा निवडणुकीत तीन वेळा या लोकसभा क्षेत्रात भाजपानं विजय मिळवला आहे. एकोणीसशे शहाण्णव मध्ये भाजपाचे हंसराज अहिर यांच्या रूपानं पहिल्यांदा विजय मिळवून भाजपाचा झेंडा रोवत CONGRESS ला मात देण्यात आली. मात्र पुढच्या दोन्ही निवडणुका CONGRESS नं जिंकून या मतदारसंघात भाजपाचा विजयरथ थांबवला. पुढे भाजपाने दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा या तीन निवडणुकीत विजयाची हॅट्रिक करत मतदारसंघात आपलं स्थान बळकट केलं. दोन हजार चारच्या निवडणुकांमध्ये भाजपाचे हंसराज अहिर यांना तीन लाख सहासष्ट हजार चौदा मतं मिळवून त्यांचा विजय झाला. त्यांनी CONGRESSच्या नरेश पुगलिया यांचा पराभव केला. त्यांना तीन लाख सहासष्ट हजार मतं मिळाली. तर बहुजन समाज पक्षाचे राजेंद्र वैद्य यांना एक लाख चारशे सोळा मतं मिळाली होती. दोन हजार नऊ मध्ये सुद्धा भाजपाचेच हंसराज अहिर यांनी तीन लाख एक हजार चारशे सदुसष्ट मतं मिळवून त्यांनी विजय संपादन केला. तर CONGRESSचे नरेश पुगलिया यांना दोन लाख अडुसष्ट हजार नऊशे बहात्तर मतं मिळाली. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत हंसराज अहिर तिसऱ्यांदा खासदार झाले. त्यांना पाच लाख आठ हजार एकोणपन्नास मतं मिळाली. तर CONGRESSचे उमेदवार संजय देवतळे यांना दोन लाख एकाहत्तर हजार सातशे ऐंशी मतं मिळाली. त्या खालोखाल आम आदमी पक्षातर्फे वामनराव चटप यांना दोन लाख चार हजार चारशे तेरा मतं मिळाली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत पंचेचाळीस पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के मतं घेऊन CONGRESSचे सुरेश उर्फ बाळू धानोरकर विजयी झाले. विदर्भातील दहा लोकसभा मतदारसंघातील केवळ चंद्रपूर मतदारसंघामध्येच विजयी झालेले CONGRESSचे ते एकमेव खासदार होते. धानोरकर यांना पाच लाख एकोणसाठ हजार पाचशे सात मतं मिळाली होती. तर त्यांचे प्रतिस्पर्धी तीन वेळा खासदार राहिलेले हंसराज अहिर यांना पाच लाख चौदा हजार सातशे चौवेचाळीस मतं मिळाली. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राजेंद्र महाडोळे यांना एक लाख बारा हजार एकोणसत्तर मतं मिळाली. मागील वर्षी तीस मे रोजी वयाच्या सत्तेचाळीसाव्या वर्षी अल्पशा आजारानं बाळू धानोरकर यांचं निधन झालं. त्यानंतर लोकसभा क्षेत्रात पोटनिवडणूक झाली नाही. त्यामुळे आजच्या घडीला चंद्रपूर लोकसभेला खासदार नाही.
या मतदारसंघातील राजकीय परिस्थितीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मंगेश बेले यांनी.
चंद्रपूर वणी अर्नी लोकसभा क्षेत्रात चंद्रपूर जिल्ह्यातील चंद्रपूर, बल्लारपूर, राजुरा आणि वरोरा हे चार विधानसभा क्षेत्र तर यवतमाळ जिल्ह्यातील वणी आणि अर्नी असे दोन विधानसभा क्षेत्र या लोकसभा क्षेत्रात येतात. पक्षी बालाबल पाहता तीन विधानसभा क्षेत्रात भाजपचे, दोन विधानसभा क्षेत्रात CONGRESS चे आणि एक अपक्ष असे सहा आमदार या विधानसभा क्षेत्रात आहे. या लोकसभा क्षेत्रात अठरा लक्ष सदतीस हजार नऊशे सात मतदार आहे. चंद्रपूर लोकसभा क्षेत्रात दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा या तीन निवडणुकीत भाजपने हंसराज अहिरच्या रूपाने विजय मिळवला होता, तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या रूपाने MAHARASHTRA तील एकमेव जागेवर CONGRESS ने विजय मिळवला होता. चंद्रपूर लोकसभा क्षेत्राच्या या निवडणुकीकडे संबंध MAHARASHTRA चे लक्ष लागले आहे. भाजप आणि CONGRESS पक्षाकडून राज्यातले दोन दिग्गज असे राजकारणी या निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. त्यामुळे राजकारणातील सुपर लढाई म्हणून याकडे पाहिले जात आहे. CONGRESSच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी सहानुभूती आणि जातीय समीकरणाच्या आधारे निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. तर राज्यातले विकास पुरुष म्हणून सर्वश्रुत असलेले वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केलेली विकास कामे हे केंद्रबिंदू ठेवून निवडणुकीच्या मैदानात उतरले आहे. लोकसभा क्षेत्रात एकूण पंधरा उमेदवार जरी असले तरी मात्र लढत भाजपचे मुनगंटीवार विरुद्ध CONGRESSच्या प्रतिभा धानोरकर अशीच राहणार आहे. वंचित आघाडीकडून सामाजिक कार्यकर्ते राजेश बेले निवडणूक लढत आहे, मात्र त्यांनी घेतलेली मते यावर विजयाचं भवितव्य ठरेल असं मत जाणकारांकडून व्यक्त केले जात आहे. आगामी निवडणुकीचे वारे पाहता एकीकडे जातीय कार्ड खेळून मतदारांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न तर दुसरीकडे केलेली विकास कामे हे प्रमुख मुद्दे सध्या तरी या निवडणुकीच्या प्रथम चरणी दिसून येत आहे. जनता जनार्दन यापैकी कोणत्या मुद्द्याला कास घालणार हे निवडणुकीच्या दिवशी समोर येईल. मात्र प्रथम चरणात होऊ घातलेल्या चंद्रपूर लोकसभा निवडणुकीची चर्चा संबंध MAHARASHTRA त होताना दिसून येत आहे.
या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी आपल्या कामगिरीबद्दल तसंच या लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्याची भूमिका स्पष्ट केली.
आज जर चंद्रपूर विधानसभा आणि बल्लारशाह विधानसभेमध्ये जाऊन तुम्ही विकास काम बघाल, माझ्या पाठपुराव्याचं प्रत्येकाने कौतुक केलं. मी मंत्री कार्यालय देशातलं I S O होणारं माझं मंत्री कार्यालय पहिलं होतं. मी जेव्हा फायनान्स मिनिस्टर होतो तेव्हा अकरा हजार नऊशे पंच्याहत्तर कोटींनी सरप्लस रेव्हेन्यू बजेट देणारा मी होतो, जे आजपर्यंत स्वातंत्र्यानंतर कोणत्याही वित्त मंत्र्याला शक्य झालं नाही. आणि आज तक इंडिया टुडे यांनी अरुण जेटली साहेब असताना ते अर्थमंत्री होते, त्यांच्या हस्ते माझा सत्कार केला. मी दोन चार लिम्का रेकॉर्ड केले, दोन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केले, पण मी मन लावून काम केलं. काही मी माझ्यासाठी लढतच नाही. मी जर निवडून आलो तर काही चार फुटांनी माझी उंची वाढणार नाही, मी पराभूत झालो तर चार फुटांनी माझी उंची कमी होणार नाही. मी निवडून आलो तर या मतदारसंघाच्या विकासाची उंची खूप वाढवेल, निश्चित वाढवेल. असे अनेक कार्यक्रम मी या माध्यमातून केले आहे की हा मतदारसंघ वेगाने पुढे जावा. आणि म्हणून ही निवडणूक माझ्यासाठी नाही आहे, ही निवडणूक जनतेच्या हितासाठी आहे. मी राष्ट्रहितासाठी, या मतदारसंघाच्या विकासासाठी लढतोय. आणि म्हणून मला वाटतं की मी माझ्या स्वतःसाठी जर लढतच नाही आहे तर निश्चितपणे या बाबतीमध्ये ही लढाई जनतेने ठरवायची आहे.
पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक लढवणाऱ्या वरोरा विधानसभेच्या विद्यमान आमदार प्रतिभा धानोरकर यांनी या निवडणुकीमध्ये लढण्याविषयी त्यांची भूमिका मांडली आहे.
खरं तर ही माझ्या परीक्षेची वेळ आहे आणि ही परीक्षा देत असताना रडण्यापेक्षा लढण्याला महत्त्व जास्त देणं गरजेचं आहे. आणि शेवटी माझ्यावरती जे दुःख कोसळलं ते माझ्याशिवाय दुसरं कोणी जास्त समजू शकत नाही. त्याच्यामुळे शेवटी भावना आहे त्या कधीही उफाडून येऊ शकतात, पण हे करत असताना भावना बाजूला ठेवून कुठेतरी एक लोकप्रतिनिधी म्हणून, या लोकसभा मतदारसंघाची उमेदवार म्हणून मी सक्षमपणे उभी आहे आणि ही माझी लढाई मी सक्षमपणे लढणार आहे.
बहुजन आघाडीचे उमेदवार राजेश बेले यांनी या निवडणुकीमध्ये विजयी होऊ असा विश्वास व्यक्त केलाय.
वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी मला वंचित बहुजन आघाडीची सीट लोकसभेची चंद्रपूरची देणे दिलेली आहे आणि बाळासाहेबांनी युती केलेली नाही आणि आमच्या वंचिततर्फे ह्यावेळी इतिहास रचल्याशिवाय आम्ही राहू नाही आणि येत्या काळामध्ये जनतेच्या आशीर्वादाने आम्ही विजय प्राप्ती करू.
तर याच मतदारसंघातील स्थानिक मुद्दे याबाबत राजकीय घडामोडींच्या विश्लेषक योगिता रायपुरे यांनी माहिती दिली.
चंद्रपूर वणी आर्णी क्षेत्रातील लोकसभा निवडणूक रिंगणात इतर काही पक्षांचे उमेदवार व अपक्ष उमेदवार असले तरीही भाजप आणि CONGRESS यांच्यात ही लढत रंगणार आहे असे दिसून येते. आताची लोकसभा निवडणूक ही शेतकऱ्यांचे प्रश्न, महागाई, भ्रष्टाचार, स्त्रियांचे शोषण, रोजगार, शिक्षण, आरोग्य या विषयांना प्राधान्य देणारी ठरेल असे वाटते. या भागातील अनेक वर्षापासून झालेला विकास तसेच तरुणांची बेरोजगारी इत्यादी विषयांवर मतदाता आपला अधिकार बजावतील. गेल्या दहा पंधरा ते वीस वर्षानंतरही नवीन उद्योग स्थापन न झाल्यामुळे वाढलेली बेरोजगारी आणि तरुणांचे शहरी भागाकडे झालेले स्थानांतरण हे जे आहे मुद्दे या निवडणुकीमध्ये असू शकतात. आणि त्यासोबत महागाईचा वाढलेला वाढलेला सहभाग, इलेक्ट्रोड बॉन्ड सारख्या प्रकरणामुळे भ्रष्टाचाराचे नवे पडलेले पायंडे करिता निर्माण झालेली जागरूकता इत्यादी अनेक विषयावर ही निवडणूक मतदात्यांना अधिकार बजवायला लावणारी आहे. या क्षेत्रातील लोकसभेची सीट ही ओबीसी प्रवर्गात असल्यामुळे ओबीसी प्रवर्गातील जनतेचा या निवडणुकीतील सहभाग व त्यांचे मत हे फार महत्त्वाचे ठरणार आहे. अनेक वर्षापासून ओबीसींची जातीनिहाय जनगणना व्हावी ह्या मुद्द्यांवर ओबीसी समाज हा एका याच्यावर येऊन आहे आणि त्यांनी अनेक याच्याकरिता मोर्चे आणि आंदोलन केले असले तरीसुद्धा त्यांचा हा प्रश्न अजूनपर्यंत मिटलेला नाही आणि त्यामुळे ह्या हाही प प्रश्न या म निवडणुकीमध्ये महत्त्वाचा ठरणार आहे. आणि लोकसभेच्या रिंगणात प्रथमच एक महिला उमेदवार म्हणून प्रतिभाताई धानोरकर असल्यामुळे व त्यांच्या पतीच्या निधनामुळे एक सांत्वनापर लाटेचा फायदा त्यांना मिळण्याची शक्यता इथे नाकारता येत नाही. त्याच्यामुळे दोन्ही उमेदवार हे तुल्यबळ आहेत आणि सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी बल्लारपूर विधानसभा क्षेत्राचे आमदार म्हणून अनेक विकासाची कामे केली आहेत, परंतु ते रोजगार निर्माण करण्याकरता यशस्वी ठरले नाहीत असा अनेकांचा त्यांच्यावर आरोप आहे. याआधीही तेहतीस वर्षापूर्वी एकोणीसशे एकोणनव्वद व एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये सुधीर मुनगंटीवार यांनी लढवलेली लोकसभेची निवडणूक ते पराभूत झालेले आहेत आणि वंचित बहुजन आघाडीसोबत यावेळेस CONGRESS व मविआ पक्षाची युती न झाल्यामुळे मागच्या निवडणुकीप्रमाणेच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हा भरघोस मतं घेणार असण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्यामुळे दोन पक्षापैकी CONGRESS आणि भाजप यांच्यामध्ये सरळ सरळ लढत असली तरी त्या मतदानाचा डिवाइड झालेल्या मतदानाचा फरकसुद्धा इथे आपल्याला दिसून येणार आहे.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत चंद्रपूर लोकसभा निवडणुकीमध्ये चौसष्ट पूर्णांक सहासष्ट टक्के मतदान झालं. यंदा मतदानाचा हा आकडा वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्नशील आहे. मतदारसंघात राबवण्यात येणाऱ्या स्वीप ॲक्टिव्हिटी अंतर्गत मतदान जनजागृती, मतदार नोंदणी, नवमतदारांचा शोध आणि नोंदणी, मयत आणि स्थानांतरित नावं कमी करणं, यादी शुद्धीकरण, महिलांचा सहभाग वाढवण्यावर भर आणि तृतीयपंथी, देहविक्री करणाऱ्या स्त्रिया, भटक्या जमातीतील व्यक्ती आणि आदिवासी समूहाचा सहभाग वाढावा याकरता बूथ लेव्हल मॅनेजमेंटचं नियोजन करण्यात आलंय. या निवडणुकीच्या नियोजनाबद्दल माहिती देत आहे चंद्रपूरचे जिल्हाधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी विनय गौडा.
चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात आता रिंगणात एकूण पंधरा उमेदवार आहे. त्याच्यामध्ये तीन उमेदवार राष्ट्रीय मान्यताप्राप्त राजकीय पक्षांच्या आहे, नंतर नऊ उमेदवार राजकीय पक्ष जो अमान्यता प्राप्त आहे त्यांच्याकडनं आहे आणि तीन उमेदवार अपक्षाचे आहे. असा एकूण पंधरा उमेदवार चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये आज मतदानासाठी फायनल झालेले आहे. निवडणुकीसाठी प्रशासनतर्फे सर्व उपयोजना झालेला आहे आणि एकोणावीस रोजी जो मतदान होणार आहे त्याच्यासाठी लागणारा प्रत्येक गोष्टी, त्याच्यासाठी लागणारा मॅनपॉवर, त्याच्यासाठी लागणारा ईव्हीएम्स, त्याच्या प्रिपरेशन, त्याच्यासाठी लागणारा ट्रान्सपोर्टेशन, त्याच्यासाठी लागणारा सर्व साहित्य याच्या बाबतीत नियोजन सुरू आहे. तसेच जो पोस्टल बॅलेट असतात ते महत्वाचे असतो आणि त्याच्यामध्ये ई टी पी बी एस जो सर्व्हिस वोटर्सना देतो, हे दोघी सुद्धा आपल्याकडे आपल्याकडून नियोजन झाले सुरू आहे आणि येत्या वेळात ते सर्व व्यवस्थितरित्या पार पडेल.
या लोकसभा क्षेत्रात नऊ लक्ष पंचेचाळीस हजार सातशे छत्तीस पुरुष तर आठ लक्ष ब्याण्णव हजार एकशे बावीस महिला, अठ्ठेचाळीस इतर मतदार असे मिळून लोकसभा क्षेत्रात एकूण अठरा लक्ष सदतीस हजार नऊशे सात मतदार आहे.
चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात अठरा ते एकोणीस वयोगटातील युवा मतदारांची संख्या चोवीस हजार चारशे त्रेचाळीस आहे. तसंच पंच्याऐंशी वर्षांपेक्षा जास्त वय असलेले मतदार सोळा हजार चारशे बेचाळीस असून दिव्यांग मतदारांची संख्या नऊ हजार सहाशे चौऱ्याण्णव इतकी आहे. एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेल्या प्रथम स्तरीय तपासणीअंती दोन हजार एकशे अठरा मतदान केंद्रांवर दोन हजार सहाशे दहा बॅलेट युनिट, दोन हजार सहाशे दहा कंट्रोल युनिट आणि दोन हजार आठशे अठरा व्हीव्हीपॅटचं वाटप करण्यात आलं. मतदान केंद्रावर मतदारांसाठी आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध राहणार असून येत्या एकोणीस एप्रिलला आपल्या मताधिकाराचा वापर करून जास्तीत जास्त संख्येनं सर्व मतदारांनी पुढे येऊन मतदानाचा अधिकार बजावावा असं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलं आहे.
लोकनिर्णय MAHARASHTRAचा अंतर्गत आत्ताच आपण ऐकलत चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा.
याचे लेखक होते मंगेश बेले, निवेदन होतं हेमांगी कुलकर्णी यांचं. हा कार्यक्रम आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाद्वारे सादर करण्यात आला. हा कार्यक्रम आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे सादर करण्यात आला. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलसह आकाशवाणीच्या विविध प्रादेशिक वृत्त विभागांच्या सोशल मीडिया आणि यूट्यूबवरही हा कार्यक्रम ऐकता येईल. तेव्हा ऐकायला विसरू नका. लोकनिर्णय MAHARASHTRAचा दररोज संध्याकाळी सव्वा सात ते साडेसात वाजेदरम्यान. नमस्कार.